नमस्कार, मी राजश्री. कसे आहात तुम्ही सर्व? तर चला आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचं सगळं काम आवरून घेतलं आहे आणि आज आहे श्रावण, श्रावणमधला दुसरा श्रावण सोमवार. तर पहिल्या श्रावण सोमवारी तर काही महादेवाच्या मंदिरामध्ये जायला जमलं नाही, मग आज दुसरा सोमवार आहे, तर आम्ही दीदी आणि मी आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी. तर मागच्या श्रावण सोमवारी कारण की दीदीन ते फेरीला गेले होते त्र्यंबकेश्वरला, त्याच्यामुळे काही गेलोच नाही आम्ही. आणि आता आम्हाला जायचं आहे दीदीला आणि मला, तर सगळी तयारी झाली आहे, घरातलं काम वगैरे पण आवरून घेतलं आहे आणि आता चला चाललो आहे आम्ही मंदिरामध्ये. छान असं पूजेचं ताट पण केलेलं आहे. त्याच्यानंतर आलो आहे आम्ही इथे मंदिरामध्ये. आमच्या गावातील सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे हे. आणि आम्ही आज दुसऱ्या सोमवारी पूजा करण्यासाठी आलोय दीदी आणि मी. हे बघा, आमच्या गावातील सुंदर असं मंदिर आहे, गौरी शंकर महादेव मंदिर. आणि आज श्रावण सोमवारचा दुसरा सोमवार, त्याच्यासाठी आम्ही गावामध्ये पूजा करण्यासाठी आलोय. इथे आहे होमकुंड, त्याची पण पूजा केली जाते. त्याच्यानंतर इथे पुढे नंदी आहे आणि मग महादेव आहे. चला मंदिरात चाललोय आता आम्ही. इथे नंदीची पण पूजा केली दीदीने. त्याच्यानंतर इथे आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये. त्याच्यानंतर आम्ही इथे मंदिरामध्ये आलो आणि मंदिरामध्ये खूप गर्दी होती. इथे एक मुलगा होता, तो पण त्याला पण अभिषेक करायचा होता, त्याचं का चालू होतं इथं अभिषेक करायचं काम. तोपर्यंत मी तुम्हाला मंदिर दाखवून देते. इथे एक सुंदर अशी देवी आहे आणि चालू आहे आता त्याचा अभिषेक करायचं काम. तोपर्यंत आम्ही थांबलेलोच होतो. इथे आलोय आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये आणि दीदी करता इथे पूजा आता. सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे आमच्या गावामध्ये. त्याच्यानंतर इथे दीदी पण अभिषेक करताय आता. पंचामृताने अगोदर पंचामृत महादेवावर घालून घेतलं, त्यानंतर परत पाण्याने स्वच्छ धुवून घेते आता.
त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक झाल्याच्यानंतर आता बेलाचे पाने ठेवायचे. इकडे बाहेर कासव, नंदी, एकदम समोर महादेवाच्या पिंडीच्या. इकडे देवी आहे, इथे पण फोटो लावलेले आहे. दीदीची पूजा करून झाली आणि मी पण पूजा करते आता. त्याच्यानंतर देवीची पण पूजा करून घेतली इथे महादेवाची पूजा झाल्याच्या नंतर.
एक मिनिट थांबा, फोटो काढायचा.
चला आता पूजा वगैरे झाली, आता आम्ही घरी निघालो आहे. मस्त अशी दीदी आणि दीदीनी आणि मी पूजा वगैरे केली महादेवाच्या मंदिरामध्ये घेतली. तर चला आता आम्ही घरी निघालो.